केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ आणि बीएसएनएलला 4G 5G मिळण्याच्या मागणीसाठी बीएसएनएल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने 16 फेब्रुवारी रोजी एक दिवसाचा संप करून शहरातील बीएसएनएलच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव कॉम्रेड विजय शिपणकर, अध्यक्ष कॉम्रेड अप्पासाहेब गागरे, जिल्हा खजिनदार comrade SY Chede, comrade Sheela Zende, comrade Chandrakala Navale, Anil Beg, Appaji Pawar, Shivaji Shinde आदींसह जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. बीएसएनएलला ग्राहकांना सेवा देण्यासाठी लवकरात लवकर 4G 5G मिळावा. बीएसएनएलमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2017 पासून वेतन करार लागू करावा. जानेवारी 2007 मध्ये झालेल्या वेतन करारानंतर आजपर्यंत वेतन करार मिळालेला नाही, तो लवकरात लवकर मिळण्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. बीएसएनएल सरकारी कंपनी आहे आणि सामाजिक जबाबदारी जपते, म्हणून सलग 3 वर्ष नफा कमवण्याची अट सरकारने मागे घ्यावी. बीएसएनएलमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरता वेगवेगळी प्रमोशन पॉलिसी सुरू आहे, त्यामुळे नॉन एक्झिक्युटिव्ह कर्मचाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. मनुष्यबळाच्या पुनर्रचनेचे अवलोकन करून LIC परीक्षेतून रिक्त जागा लवकरात लवकर भराव्यात. बीएसएनएल मधील कामांचे निष्काळजीपणामुळे होणारे आउटसोर्सिंग थांबवावे. टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हायडर तातडीने बंद करावेत आणि ती कामे कार्यरत कर्मचाऱ्यांकडून करून घ्यावीत. कॉन्ट्रॅक्ट लेबरची पिळवणूक थांबवावी आणि त्यांना सरकारी नियमाप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे. कामगार विरोधी प्रस्तावित काळे कायदे रद्द करावेत. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे खासगीकरण थांबवावे. कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला किमान 26,000 रुपये वेतन लागू करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागण्यांबाबत सरकारने सकारात्मक विचार न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.